तर मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या आज अशा अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज चाललो आहे परेलच्या वर्कशॉपला. मी आता आहे ऑलरेडी भायखळ्यावरून मी उतरून चालत चाललो आता परेलच्या वर्कशॉपला. तिकडे असे सुंदर सुंदर मूर्त्या वगैरे आहेत. आणि आता ह्या वर्षीचा चिंतामणी आपला त्याच वर्कशॉपमध्ये सात वर्षांनी, टोटल सात वर्षांनी त्या आपल्या वर्कशॉपला आहे. तर मी आता बघायला चाललो आहे त्या वर्कशॉपमधले एकदम सुंदर सुंदर असे गणपती मस्त या नजरेने बघायला भेटणार आहे. आणि मी त्यानंतर मी चालणार आहे गणेश गल्लीच्या राजाच्या पाद्यपूजनला. तो ब्लॉग वेगळा असणार आहे आणि हा ब्लॉग वेगळा असणार आहे. दोन्ही ब्लॉग चालू आहे, तो ब्लॉग तर चालूच आहे, त्यासोबत मी हा पण ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. तर दोन्ही ब्लॉग बघायला विसरू नका. आणि जर तुम्ही हा ब्लॉग बघत असाल तर तो ब्लॉग देखील बघायला विसरू नका, एंडपर्यंत बघा. तर मित्रांनो आता गणेश गल्लीच्या राजाच्या पाद्यपूजनवरून आलो आहे, इकडून नाचून वगैरे फुल धमाल केली आणि आता पायी पायी चालत चालत चाललो आहे परेलच्या वर्कशॉपला, तिकडचे गणपती मूर्ती बघायला. तो ब्लॉग मी आता एंड करून झालो आहे तो ब्लॉग, आणि हा ब्लॉग आता इथून कंटिन्यू असणार आहे. त्या ब्लॉगमध्ये पण खूप मजा केली आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एकदम सुंदर सुंदर अशा मूर्त्या बघायला भेटणार आहेत आणि खूप मजा करू. तू आखणी वगैरे काढतो ना गणपतीची भारी, नील दादाचा मित्र आहे ना.
हो हो हो.
ही क्लास भाई, तुला सलाम, एक नंबर. भाई मी तुझे व्हिडिओ बघून इथे आलोय, ते सर्व व्हिडिओ बघितले होते तुमचे.
अच्छा, ये ये बघ आमचा आमची दुनिया कशी आहे बघून घे. चालेल चल.
एक नंबर, चल चल. मुख जे आहे त्यांचे इकडे पुढे कलर पण चालू आहे, इकडे ते लोक पण चालू आहे ना चालू. इकडे पण मोठे मोठे खूप सारे गणपती, ते एवढे सारे गणपती आहेत इकडे की कमीत कमी शंभर एक तरी गणपती असतील. आणि ही लोक तेवढ्याच जोमाने काम करतात रोज. आणि इथे एवढे सुंदर सुंदर मूर्त्या केल्यात, एवढ्या मस्त. इकडे छोट्या राजा, इकडे सर्व गणपतींचे पाय वगैरे ठेवलेत. हे बघा त्यांचे पाय तिकडे, हे नंतर जोडले जाणार एकत्र करून.
ते बघा किती गणपती तिथे आहेत, इकडे पण आहेत आणि पुढे पण आहेत. ते बोलतात ना गणपती आपला आकार आकार घेतोय, इथून सुरुवात होते. हे गणपतीचे वेगवेगळे अवयव आहेत, हे जोडले जाणार नंतर. आणि पुढे हे गणपती सारे एवढे मोठे. हा बैठक गणपती आहे, बसलेला गणपती, त्याच्या पुढे एक आहे तो उभा, मल्हारी टाईपमध्ये, मल्हारी टाईपमध्ये असणार तो सेकंडवाला. आणि तो दुसरावाला सिंहासनावर बसलेला, आसनावर. त्याचं आसन थोडा छोटा आहे, त्याचं आसन मोठं आहे. झालेलं आहे पूर्ण काम वगैरे. तर आता लास्ट कलर डिटेलिंग वगैरे चालू असेल आणि फक्त लास्ट फिनिशिंग. ते बघू शकता इथे पुढपर्यंत. वाव. दादा नंतर येऊन अखनी देणार, जो आपल्याला भेटलेला तो तो अखनी मस्त येतो. त्याचे भरपूर सारे त्याचे भरपूर सारे मी बघितले. तो याच्यामध्ये बघा असले मस्त दिसतात एक नंबर. हे सगळेजण काम करतात, दिवस रात्र काम करत असतात तिकडे सगळेजण. करा मित्रांनो, बापरे, नजर जाईल तेवढी वरती मूर्ती आहे, एवढी मोठी मूर्ती आहे, खूप मोठी. आणि इकडे अरुण दाते हे खूप म्हणजे फेमस आहेत आर्टिस्ट, कलाकार बोलायला गेलात तर. हे इकडे कलर काम चालू आहे, तर आपल्याला बघायला भेटतंय का नाही आता ते चेक करावं लागेल. कारण की बघा इकडे पण मस्त गणपती आहे, इकडे बैठक गण बैठक गणपती आहे. हे बघा यांचं अरुण दाते, वरती बघा अरुण दत्ते, अरुण दाते, अरुण दत्ते. मित्रांनो चेहरे चेक करायचे म्हणजे गणपती बाप्पाचं मुख जे आहे ते चेक करा. प्रत्येक गणपतीच्या मुखामध्ये वेगवेगळं काहीतरी, म्हणजे असं एकसारखं मुख नाही कोणचं, म्हणजे असं वेगळं. म्हणजे हा सर्वात मोठा वाटतं मला यांच्यामध्ये राजा. वरती इकडे पुढे कलर काम चालू आहे, इकडे कलर काम झालं नाही, चालू आहे. आणि इकडे पण मोठे मोठे खूप सारे राजा आहेत. आणि हे त्यांचे प्रभा आहेत मागचे. हा एक आहे, इकडे एक आहे. खूप सुंदर सुंदर असे आहेत मूर्त्या. इथे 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 बघा आतमध्ये, त्या आतमधपर्यंत पूर्ण खूप एवढ्या साऱ्या मूर्त्या आहेत. बाप रे. जेव्हा हे सर्व तयार होईल तेव्हा हे म्हणजे काय बोलतात त्याला, हा कारखाना एवढा सुंदर दिसेल ना, खूप खूप मस्त हा कारखाना दिसेल. कारण की हे जेव्हा गणपतींनी पूर्ण त्याचा रूप घेतलेलं असेल, पूर्ण म्हणजे कलर काम वगैरे सर्व पकडून झालेलं असेल. हे बघा इथे समोर पण आहे.
समोर चेक करा एकदा. आता मी इथे मी विचार करत होतो की आता ह्यांचं काम ह्या दोन महिन्यामध्येच नसतं, ह्यांचं काम ह्याच्या आधीपासून चालू झालेलं असतं. कारण की दोन महिन्यामध्येच आपले गणपती एवढे तयार होतात, मग ह्याच्या आधी म्हणजे कि त्यांनी कुठून चालू केलं असेल गणपती बनवण्यासाठी? कोणत्या म्हणजे असं खूप दिवस लागतात गणपती राहायला. आपल्याला वाटत होतं की एका महिन्यामध्ये आपण पार्ट दिला, एका महिन्यामध्ये तयार होतात. हे मोठे मोठे राहतात, किती दिवस तरी लागतात त्यांना तयार व्हायला. आणि ते एवढे खूप सारे मस्त गणपती आहेत की यांना बघून असं मन तृप्त होत आहे. आणि ह्यांनी म्हणजे आता बघा ह्या गणपतीचं पॉलिश काम वगैरे चालू आहे, लास्ट फायनल टच वगैरे होऊन कलर वगैरेचं काम चालू असेल. त्याच्या आधी थोडासा असा सँडविच खाऊ, भूक जाम लागली असं. दादा बनवेल पटापट पटापट, रापचिक दिसतं आता, पटापट पटापट बनवेल. आता बोललं असं मस्त सँडविच बनवून द्यायला. भाई इकडे फक्त सँडविचच अवेलेबल आहे, बाकी दुसरं कायच अवेलेबल नाही. आता काय करू आम्ही, तर मग पटापट पटापट सँडविच खाऊ आणि निघू इथून आता परत. बाकी तर गर्दी सगळेच आता निघतात इथून, मी पण निघतो लगेच फटाफट सँडविच खाऊन. भेटूया परत. भाऊ नशीब बाई देवासारखा पावला, सँडविच तरी भेटला खायला. आता फटाफट सँडविच खाऊ आणि निघू इथून. या पण दिवसाचा शेवट आपला झालेला आहे आणि आता इथून आता निघू. आता इथपर्यंत जर ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला आजचा ब्लॉग दोन्ही आवडले असेल तर ब्लॉगला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि परत एकदा भेटू अशाच अजून एका नवीन धमाकेदार ब्लॉगमध्ये.